माहूर पत्रकार तथा भीम टायगर सेनेचे संपर्क प्रमुख समाधान कांबळे यांना धक्काबुक्की करून त्यांचा मोबाईल हिसकावून घेऊन जबरदस्तीने दोन तीन तास पोलीस स्टेशनमध्ये बसून मारहाण करून बळजबरीने सही घेतल्यामुळे पोलीस उपनिरीक्षक संदीप आनेबोईवाड यांना निलंबित करा अशा आशयाचे पोलीस स्टेशन माहूर यांना निवेदनामार्फत माननीय पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड तक्रारी निवेदन सादर करण्यात आले. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पत्रकार समाधान कांबळे हे एका निवेदनासंदर्भात माहूर पोलीस स्टेशन येथे गेले असता माहूर पोलीस स्टेशन येथे नव्याने रुजू झालेले पोलीस उपनिरीक्षक संदे संदीप आनेबोईवाड यांनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डीजेचा आवाज का वाढवला, हा राग मनाशी धरून तू आता भेटलास, आता दाखवतो तुला, असे म्हणत पत्रकार समाधान हे समाधान कांबळे हे अनुसूचित जातीचे असल्यामुळे यांना धक्काबुक्की करत फरफटत नेऊन त्यांचा his mobile हिसकावून घेऊन दोन ते तीन तास पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवून त्यांच्याविषयी जबरदस्तीने खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. तसेच स्वतः पोलीस निरी पोलीस अधिकारी असल्याने अडचणीत येऊ नये म्हणून स्वतःच्या बचावासाठी स्टेशन डायरीला काहीतरी नोंद करून त्यांना मारहाण करून बळजबरीने सही घेतली असता अशा बेजबाबदार पोलीस अधिकाऱ्याकडून पत्रकाराला ध झालेली धक्काबुक्की ही अतिशय निंदनीय बाब आहे. या दोन्ही घटना माहूर पोलीस स्टेशनच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये पाहावयास मिळेल. या रेती चोरट्याकडून पोलीस उपनिरीक्षक संदीप आनेबोईनवाड यांच्या माध्यमातून पत्रकार समाधान कांबळे यांना गुंतवण्याचा प्रयत्न असू शकतो. अशा पोलीस अधिकाऱ्याकडून लोकशाहीचा चौदा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारांचा वारंवार आवाज दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचे चित्र दिसते आहे.